तर नमस्कार, परत एकदा कसं छोटं मोठं डेली यूजला वापरायला साडी घेऊन आलेलो मी आपल्यासाठी. सुंदर असा ब्रासोचा पॅटर्न आहे. यामध्ये दोनच कलर बनवलेले आहेत आपण, स्पेशली दोन कलर. एक पीस मी तुम्हाला हा ओपन करून दाखवतो. प्युअर ब्रासो मध्ये साडी आहे, प्युअर ब्रासो मध्ये सुंदर अशी ब्रासो मध्ये साडी. हा एक फ्लोरुसन, त्याला राणी कलरचा सुंदर असा काट आलेला आहे. आणि यामधलाच हा दुसरा कलर आहे राणी कलर. हा हा जो आहे हा राणी कलर आहे आणि पूर्ण सिल्क ब्रासो आहे आणि पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे यावरती. आणि पूर्ण जे आहे ही प्रिंट नाहीये, ही बघू शकताय तुम्ही बॅक साईडला बी पूर्ण असं धागा वर्क सारखं केलेलं आहे. तर यामधली प्रिंट वगैरे जाणार नाहीये, काय नाही, ही रबर प्रिंट नाहीये, फॉईल प्रिंट नाहीये. तर यामुळे बघून घेऊ शकतो आपण डेली यूजला किती स्मूथ साडी आहे, पुटकुनी घालायची, कुठं पण जायची कार्यक्रमात.
संतोष कुलकर्णी ताबडतोब समोर या.
हम्म. त्याची मार्केटमध्ये प्राइस घ्यायला गेल्याच्या नंतर चौदाशे पंधराशे रुपये ह्या रेटला मार्केटला सेल आउट करतात. तर आपण देणार आहोत श्रीकृष्णा फॅशन होलसेल साडी डेपो मध्ये फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये.
उत्तम मोहिते समोर या.
तर लवकरात लवकर यायचं आहे आपल्या शॉपला आणि व्हिजिट करायची आणि ह्या साड्या परचेस करायच्या आहेत. धन्यवाद.